गुरु, मग व्यासंग म्हणजे नेमकी काय असतं हे आम्हाला एकदा समजून सांगा.
ओके, आता व्यासंग समजून सांगायच्या आधी तुला व्यासंग आणि व्यसन या दोन गोष्टी मी सांगतो की नेमकी त्यात बायफर्गेशन काय. पहिले आपण व्यासंगाबद्दल माहिती का. व्यासंग याची जर फोड केली का संग म्हणजे जे आपल्या जवळ हवं आहे तो म्हणजे संग म्हणजे चांगले मित्र, चांगल्या सवयी या गोष्टी आपल्याजवळ असावे. त्याला आपण ॲडिशन केलं तर तो म्हणतो व्यासंग. व्यासंग हा नेहमी चांगल्या गोष्टीचा असावा, म्हणजे चांगले पुस्तकं वाचनाचा असावा, चांगले नियम इशारा असावे, शारीरिक नियम असावे, व्यायाम असावा, त्यामध्ये आचार विचार आभारी. तर जर समजा आपण पुस्तकाचा वाचनाचा व्यासंग तयार केला तर तो तुम्हाला एका डेप्थ ऑफ नॉलेज देऊन जातो की तुम्हाला कुठल्याही विषयाबद्दल माहिती होऊ जाईल, त्या विषयावर तुमच्याकडे बोलण्यासाठी अर्धा तास असतो. तर हा झाला बाह्य भाग. तर अंतर्गत तुमची जी मनोरचना आहे, अंतर्गत ते व्यक्तिमत्व आहे, त्यामध्ये इतका इनडेप्थनेस क्रिएट होतं की तुम्ही एक विचारी व्यक्तिमत्व तयार होतं. सो हे तुम्हाला तुमच्या आयुष्याच्या प्रगल्भतेसाठी तुम्हाला कुठल्या तरी चांगल्या गोष्टीचा व्यासंग असणं हे फार गरजेचं.